नको हा, सर्वांनी शांत बसा, हात जोडा. अनिच्चावत संखारा उपादवाय धम्मिनो उपाजित्वा निरुज्झन्ति तेसं उपा समो सुखो. सब पाप सकरणं कुशलस उपसंपदा सचेता पर्योदपानं एतं बुद्धानं सासनं किचो मनोसपटिलाभो किचं वञ्चानं जीवितं किचो सधम्मा सवनं किचो बुद्धाना उपादो सुखो बुद्धाना उपादो सुखास धम्मा देसना सुखासंगस सामग्गी समागानं तपो सुखो. मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेट्टा मनोमया मनसाचे पदुटेन भासति वा करोति वा ततो नं दुःखमनवेति චක්කං වහතෝ පදං මනෝ පුබ්බංගමා ධම්මා මනෝ සේටා මනෝමයා මනසාචේ පසන්නේන වාසති වා කරෝති වා තතෝ නං සුඛමනවේති ඡායා ව අනපායිනී. तथागत भगवान बुद्ध ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत आहे, अशा अरहंताच्या बोधिचित्ताला अतिवार पंचांग प्रणाम करतो. तसेच बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाची तुम्हाला आम्हालाच नाही तर संपूर्ण भारत देशाला, पर्यायाने जगाला ज्यांनी हे तीनही रत्न नव्याने दाखवून दिले, असे तुमचे आमचे उद्गाते, या भारताचे विधाते, आधुनिक बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर तथा बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या कार्याला संपूर्ण जीवन समर्पित करून अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय पूजनीय भंते आनंद, जे आता वीस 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 पंचवीस दिवसात झाले, आता उद्या पंधरा पंधरा का बरं जास्त होतील, सोळा सोळा आणि उद्याचे आठ, चोवीस दिवसाचं आयुष्य आहे त्यांचं, चोवीस दिवस झाले त्यांना बुद्धाच्या पदस्पर्शाने पावन झालेले असतात धम्मभूमीमध्ये. त्यांनी सांगितलं की भंतेजी मला काही दिवस दीक्षा घ्यायची आहे, तर त्यांचा हा जो संकल्प आहे तो पूर्ण होत आहे. आणि आपण सर्वजण देवतातुल्य लोक आज धम्मपदाचं आपण वाचन करत आहोत. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमय कामना करत आहे. आपल्या सर्वांना उदंड आयुष्य आरोग्य लाभावं अशी मंगल कामना करतो. सर्वांनी अनुमोदन करायचं. आज गाथा क्रमांक एकोणावीस आहे. धम्माचरण हे धम्मग्रंथ पठणापेक्षा श्रेष्ठ होय. रात्रीच विषय झाला. धम्माचरण धम्माच्या ग्रंथ पठणापेक्षा श्रेष्ठ आहे. रात्री सांगितलं काय, धारेती धम्मधरो, जो धारण करतो तोच धम्मधर होऊ शकतो. आता तुम्ही आतमध्ये नका जावा, बाहेरच उभे राहा. जो धारण करतो तोच धम्मधर होतो. ही गाथा रोज आपण म्हणतो. नतावता धम्मधरो होतियो है ना बहुभासती, नतावता धम्मधरो यावता बहुभासती, योच अप्पंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्सती. फार बोलतो म्हणून कोणी काही धम्मधर होत नाही. सुरात बोलतो म्हणून तुम्ही काही धम्मधर होत नाही. खूप गाथा पाठ आहेत, खूप. काही काही लोक म्हणतात मला महामंगल सुत्त पाठ आहे, मला करणीमय सुत्त पाठ आहे, मला पराभव सुत्त पाठ आहे. हे पाठांतर म्हणजे काय माहिती आहे? माहिती आहे? दुसऱ्यांच्या गायी वळणे. काय म्हणतात त्याला? घरच्या भाकरी खाणे आणि दुसऱ्यांच्या गायी वळणे. खात राहा भाकरीन वळत राहा गाई. भगवान बुद्धच म्हणतात. या गाथा कोणाच्या आहेत? तथागतांच्या आहेत, भिक्षूंच्या आहेत. आपलं काय? मग त्याचा अर्थ जाणून घेणे आणि धम्माला कायेमध्ये पाहणे. काय कायेमध्ये पाहणे? काया संवरो साधू, साधू वाचाय संवरो, मनसा संवरो साधू, साधू सब्बत संवरो. धम्मपदाचीच गाथा आहे, पुढे आहे. कायेचा संवर चांगला आहे. काया कशी असावी? संवरित असावी. उगाच आपल्या रस्त्याने चालले झटकाच मारू लागले डोक्याला असं, है ना? काय झालं तुला? रस्त्याने चालता तर काही काही लोकांना झटके मारत चालायची सवय असते. बघा तुम्ही बाजारात, बघा तुम्ही लक्ष देऊन, उगाच आपलं अंग हलवत चालते ना असं वाटतंय. काय काय लोक छाती काढून चालतात, काय काय लोक वेगळंच काहीतरी चाळे करत चालतात रस्त्याने, है ना? काय काय लोक पुढे चालतात आणि इकडं पाहतात असं. तर चालत असताना याचं भान असलं पाहिजे, मी चालत आहे. चालताना लक्ष कुठं असलं पाहिजे? चालताना लक्ष कुठे असावे? खालीच बघायचं. असं इकडं पाहणं इकडं चालणं म्हणजे समोर कटर आले की भचकन पडायचं त्यात. काय कायचा समोर चांगला आहे तर नीट पाहून चाललं पाहिजे, मी चालत आहे. काय कायेचा समोर मधातच झटका नाही मारणे, वेगळंच असं काहीतरी करून काही दाखवणे, ते करायचं. लोकांना वाटतं की लोकांनी माझ्याकडे पाहिलं पाहिजे. काय लोकांकडं लोकांकडे जे आहे त्याच्यापेक्षा वेगळं आपल्याकडे काय काय आहे का वेगळं? तोच चेहरा एकच, तीन वेळा बदली होतो बरं.
तीन टाइम बदली होतो, फक्त तीन टाइम आयुष्यात. किती टाइम बदली होतो? एक लहानपणी साधारणपणे सात आठ या वर्षात असतो तेव्हा, त्याच्यानंतर कधी चेंज होतो? चौदा पंधरा वयात आल्याच्या नंतर सोळा वर्षाचा असताना चेहरा खूप सुंदर दिसतो. आणि कधी बदलतो मग? कधी बदलतो? पन्नासच्या उमरमध्ये, पन्नास चाळीसच्या वयामध्ये, है ना. आणि मग अजून एक दहा वर्षानं मग बघण्यासारखा होतो, मस्त खारकीसारखा. काय खजूर कसं आंब सुकवून जातं तसा होतो. चार वेळा रूप बदलतो. आता लहानपणी आपण ज्या गोष्टी करत होते आता करतो का? लहानपणी लेकरं काय करतात? आता पोरगं पाहिजे यांना वेगळंच पुस्तक घेतलं हातात, वंदना दाखव, वाचू लागला. विशेष म्हणजे ते वंदना मंत्र वाचू लागला असं अजून लिंगच कळलं नाही बरोबर काय आहेत, मुलगा आहे का मुलगी, त्याचं त्यालाच कळलं नाही असं. हा त्याला आपण म्हणतो मुलगा आहे मुलगा आहे, पण अजून त्याला तो भेद माहीत नाही की माझ्यात आणि मुलीमध्ये काय भेद आहे. पण जेव्हा तो वयात येईल तेव्हा त्याने सगळे खेळणे टाकून दिलेले असतात. त्यावेळेस गाडी खेळत बसला तर आपण काय म्हणतो, येडं झालं काय, गाडी खेळू लागले लहान लेकरांनी. काय वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षी मग त्याला सजाव वाटतं, मेकअप करावं वाटतं, नटा वाटतं, थटा वाटतं, नखपालिश लावा वाटते, लिपस्टिक लावा वाटते, केस विचराय वाटतात, है ना, मेकअप करावा वाटतो. चेहरा तोच चेहरा. भास म्हणतो नतकरी होती नरो पमत्तो गोपी वगापो गणयं परेसं न भागवा सामरसं होती. बहुधम्मगाथा जरी पाठ बोले प्रमादात नर तैसेसी चाले, जैसे गुराखी आणि दुजगाई श्रमणात नर तो भागी न होई. धम्मगाथांचे कितीही पठण केले आणि प्रमादात राहून धम्माप्रमाणे जर आप आचरणच केले नाही तर असा मनुष्य दुसऱ्याच्या गायी मोजणाऱ्या गुराखासारखा श्रमणत्वाचा भागीदार होऊ शकत नाही. दुसरी गाथाही वाचून टाकू. अप्पंपीच संयत्तिं भासमनो धम्मस्स होती अनुपधम्मचारी रागस्स दोषस्स पहाय मोहं सम्मंपजानो सुविमुक्तचित्तो अनुपादा इयानो इदंवा हुरवा सभागवा सामरस्स होती. अल्प धम्मगाथा जरी पोले, धम्माप्रमाणे नीट चाले, त्यागुनिया रागनी द्वेष मोह, बुद्धिमान सावध सुविमुक्त चित्त अनासक्त इहलोकी परलोकी राही, वाटेकरी नर तो श्रमणात होई. जरी धम्मग्रंथाचे अल्पपठन करीत असेल, मात्र राग द्वेष मोह विरहित राहून एखादी व्यक्ती धम्माप्रमाणे आचरण करीत असेल, बुद्धिमान अनासक्त व सतत जागृत असेल आणि इहलोकात आणि परलोकातही कामवासनेत लिप्त नसेल, तर अशी व्यक्ती श्रमणत्वाची भागीदार नस असते. सर्वांनी अनुमोदन करायचे. कथा घेऊया. श्रावस्ती नगरातील जेतवन विहारात असताना भगवान बुद्धांनी वरील दोन्ही गाथा म्हटलेल्या आहेत. दोन पारमितांनी भगवंताकडून दीक्षा ग्रहण केली. दोन परममित्रांनी सॉरी दोन परममित्रांनी भगवंताकडून दीक्षा ग्रहण केली व भिक्षू झाले. दोघांनी मात्र वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब केला. त्या मार्गाची तुलना करताना भगवंतांनी या गाथा म्हटलेल्या आहेत. श्रावस्ती नगरातील दोन तरुण मुले एकमेकांचे परममित्र होते. दोघांनीही एकाच वेळी संन्यासी होऊन भगवान बुद्धाकडून दीक्षा ग्रहण केली व ते भिक्षू झाले. त्यापैकी एकाने भगवंताचा संपूर्ण उपदेश तोंडपाठ करून घेण्याचे ठरवले व ध्यान मार्गाकडे दुर्लक्ष केले. त्याने संपूर्ण त्रिपिटक पाठ केले. त्रिपिटकधारी झाला व ठिकठिकाणी जाऊन भगवंताचा संपूर्ण उपदेश जशास तसा लोकांना सांगू लागला. अनेक भिक्षूंचा तो गुरु म्हणू लागला. दुसऱ्या मित्राने मात्र ध्यान मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न केला व खडतर परिश्रम करून त्याने अरहंत पद प्राप्त केले. हे करताना त्याने मात्र मोजक्या धम्मगाथांचा अभ्यास केला होता, म्हणून त्रिपिटकधारी होणे त्याला शक्य नव्हते. मात्र ध्यान मार्गातील एक गुरु म्हणून त्यालाही काही भिक्षू शिष्य म्हणून लाभले होते. त्यांच्या शिष्याने त्याच्या अनुमतीने भगवान बुद्धांना भेटण्याची इच्छा प्रदर्शित केली. तेव्हा त्याने आनंदाने अनुमती दिली व सांगितले, भगवंताबरोबर असलेल्या ऐंशी शिष्यांना तसेच त्याचा परममित्र त्रिपिटकधारी याला सुद्धा आपण सारे भेटून यावे. काही दिवसानंतर श्रावस्ती येथे दोन्ही मित्रांची गाठ पडली. अरहंत प्राप्त मित्राला काही प्रश्न विचारून त्रिपिटकधारी मित्राने त्याचा अपमान करण्याचे ठरवले. बुद्धांनी त्याच्या मनात आलेले विचार ताडले. आपला मित्र त्रिपिटकातील एकही गाथा गाऊ शकत नाही म्हणून त्याचा त्या दोघांकडे गेले व त्यांनी त्याच्यासाठी तयार केलेल्या आसनावर प्रतिष्ठित झाले. त्यांनी पहिल्या ध्यानापासून ते आठव्या ध्यानापर्यंतची माहिती दोघांनाही आळीपाळीने विचारली.
दोघांनीही त्याची उत्तरे बरोबर दिली. मात्र अरहंत पदाकडे नेणाऱ्या अवस्थांची Maitree त्रिपिटकधाऱ्याला बरोबर देता आली नाही. यावर तोच प्रश्न अरहंत असलेल्या भिक्षूला भगवंतांनी विचारला. त्यावर त्याने त्याचे योग्य असे उत्तर दिले, त्वरित दिले. नंतर भगवंतांनी अरहंत पदाकडे नेणाऱ्या उरलेल्या अवस्थाबद्दल अनुक्रमे एक एक प्रश्न त्रिपिटकधारी व अरहंत भिक्षूला विचारण्यास सुरुवात केली. परंतु त्रिपिटकधारी एकाही प्रश्नाचे उत्तर देऊ शकला नाही. मात्र अरहंत भिक्षूने प्रत्येक प्रश्नाचे समर्पक उत्तर दिले. तेव्हा पृथ्वीवरील सर्व ब्रह्मलोकातील नागा गरुडासहित सर्व देवतांनी अरहंत भिक्षूच्या अभिनंदनाचा वर्षाव केला. सर्वांनी साधुकार द्यायचा. हा अभिनंदनाचा वर्षाव ऐकून त्रिपिटकधारी भिक्षूंचे शिष्य व सहकारी दुखावले गेले व बुद्धांना म्हणाले की त्यांनी असे का केले? त्या भिक्षूला एकही गाथा माहीत नाही. अशा भिक्षूंची स्तुती बुद्धांनी का केली? परंतु आपले गुरु ज्यांना संपूर्ण त्रिपिटक पाठ आहे आणि ज्यांचे पाचशे भिक्षू आहेत अशा भिक्षूंची जराही स्तुती केली नाही. त्यावर भगवान बुद्ध म्हणाले, भिक्षूंनो, तुमच्या गुरुने माझा उपदेश पाठांतराने ग्रहण केला आहे, परंतु तुमच्या गुरुचा परममित्र असलेल्या भिक्षूने तो उपदेश प्रत्यक्ष अनुभवला आहे. तुमचा गुरु गुराख्यासारखाच दुसऱ्यांच्या गायी मोजतो. एखादा गुराखी पाचशे गायी राखतो तेव्हा शंभर गायी राखणाऱ्या गुराख्याला तो तुच्छ समजतो. मात्र पाचशे गायीपैकी एकही गाय त्याची स्वतःची नसते. तो दुसऱ्याच्या गाथा गायी राखूनही जास्त गायी राखण्याचा अहंकार मात्र जपतो. तसेच तुमच्या गुरुचे आहे. त्याने नुसत्या गाथा पाठ केलेल्या आहेत व त्याने अहंकाराने त्याला पछाडलेले आहे. मात्र गाथाचा प्रत्यक्ष अनुभव त्याने अजून घेतलेला नाही. जो अनुभव दुसऱ्याने भिक्षूने प्रत्यक्ष घेतला व त्याप्रमाणे आचरणात आणलेला आहे. म्हणून थोड्याही गायी जरी पाठ थोड्या जरी गाथा पाठ असल्या आणि आचरणात आणल्या तरच त्याचा उपयोग आचरणामुळेच माणूस श्रमणत्वाचा वाटेकरी होतो. सर्वांनी अनुमोदन. इसमें कार्ड था ना? मित्र आहेत. पहिला मित्र त्याने नुसत्या गाथाच पाठ केल्या. दुसरा मित्र त्याने ध्यान मार्गाचा अवलंब केला, शिकवणुकीचा. गाथा काय? गाथा कोणी कितीही पाठ करू शकतो, ते पूजा म्हणल्यासारखंच आहे. जसं पुजारी मंदिरात पूजा करतात, मुस्लिम लोक मस्जिदीत नमाज पढतात, ख्रिश्चन लोक जशी गाणी म्हणतात, तसं आपणही गाणीच म्हणत राहू. वंदना म्हणणे म्हणजे मी नेहमी सांगतो की वंदना म्हणण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा तो अर्थ समजून घेणे, कारण पाली भाषा आपण घरात बोलत, घरात आपण मराठी भाषा बोलतो. पालीचं ट्रान्सलेशन मराठीत वाचा, काय पाली तुम्हाला कळणार नाही तर पालीचं मराठी घ्या किंवा हिंदी घ्या, ते वाचा, त्याचं मनन करा, त्यावर चिंतन करा आणि आचरण करण्याच्या उद्देशाने रोज आपल्या घरामध्ये सकाळी दहा मिनिट, संध्याकाळी दहा मिनिट असं करता करता श्वासाचा अभ्यास करा. काय होईल त्याने? काय होईल मी सांगतो काय होईल. श्वासाचा अभ्यास केल्यामुळे प्रत्येक वेळी तुम्ही स्मृतीमध्ये राहाल. राग आला लगेच कळेल, जागते. लोभ आला लगेच कळेल, सावधान. मोह आला लगेच कळेल. आपण कोणाची ईर्ष्या करू लागलो. भगवान बुद्धाने काय सांगितलं? काय झालं की ज्याने पाचशे गाथा पाठ केलेल्या होत्या तो त्या अरहंताचा अपमान करत होता. भगवान बुद्धाने असं होऊ नाही दिलं. भगवान बुद्ध स्वतः गेले तिथपर्यंत आणि विचारलं, बाबा अरे तू किती गाथा पाठ केल्या? एवढ्या एवढ्या गा पूर्ण गाथा पाठ. Okay okay. तो यांना ध्यान केलं, भगवंताने पाहिले याचं पूर्ण मुक्त अवस्था. मग भगवंताने असे काही प्रश्न विचारले की जो गाथा पाठ करणार त्याला जमलंच नाही. आता दुसऱ्या समजा एखाद्याकडे शंभरच गायी आहेत तर ज्याच्याकडे पाचशे गायी आहेत तो कुणाचा अपमान करू शकतो ना? आपण करतो. आपल्याकडे जरा एखादं चांगली वस्तू असू द्या, समोरच्याला आपण तुच्छ समजतो. जरा पैशानं श्रीमंत होऊ द्या, आपल्याला आपले नातेवाईक तर असे लगेच शूद्रच दिसतात लांबूनच. गर्व, तर तो गर्व होता कामा नये. कुठल्याही गोष्टीचा ज्ञानाचा गर्व नसू नये, पैशाचा गर्व नसू नये, आकड नसू नये आपल्यामध्ये. आकड कोणत्याही गोष्टीची, कपड्या लत्त्याची, खाण्यापिण्याची. आपण लय चांगलं खातो, मग गरीब लोकांना म्हणायचं हे तुम्हाला काही भेटलं का असं खाणं, असं म्हणायचं. कुठल्याच गोष्टीत अहंकार नसणे हे सांगायचं त्या गाथेत. आले नाही हरकत नाही. नालासोपारा इथे आपण सगळे लोक बुद्धाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सद्धम्मभूमीमध्ये प्राचीन स्तूपावर रोज सकाळी स आठ वाजता वंदना असते, तिकडे या. माहीत नाही का बरं इकडले लोक तिकडे येत नाहीत, तिकडले लोक इकडे येत नाही, पण यायला पाहिजे. स्तूपावर सुद्धा आपण गेलं पाहिजे. प्राचीन स्तूपावरच खरी आमची म्हणजे धरोहर आहे आमची, तर आपण जायला पाहिजे आणि बुद्धरूपावर सुद्धा यायला पाहिजे. ठीक आहे. तर शनिवारी संध्याकाळी सहा ते आठ, रविवारी संध्याकाळी सहा ते आठ, रविवारी सकाळी आठ ते नऊ आणि इतर दिवशी सात ते आठ, सात ते आठ, सात ते आठ असं आहे. तर उद्या माझा नाशिकला प्रवचनाचा कार्यक्रम असल्यामुळे, नाशिकलाही वर्षावास चालू आहे, तर उद्या मी नाशिकला असणार. शेवटची गाथा घेऊया, घ्या.
सब पाप सकरणं कुशल उपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धानं सह धम्मं चरे सुचरितं नटं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमेच नतावता धम्मधरो यावता बहुभासति यो च अप्पम्पि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमाजति नत्ति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन
होतु मे जय मङ्गलम्.
नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मङ्गलम्. नत्ति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन
होतु मे जय मङ्गलम्.
साधु साधु साधु. सबिन्तियो विभजन्तु सबरोगो विनाशतो माते भवन्वन्तरायो सुखे दीर्घायुको भव. अभिवादनशीलस्सं नित्सं वड्डापचायिनो चत्तारो धम्म वड्डन्ति आयुवन्नं सुखं बलन्ति.
साधु साधु. साधु.